अनिता मोठ्या मेहनतीने आपली जाऊ वैशालीसाठी साबुदाण्याचे वडे, बटाट्याची भाजी, उकडलेले रताळं, बटाट्याचे वेफर यांचे ताट सजवून तिच्या खोलीत जात होती. पण तिच्या खोलीजवळ पोहोचताच तिच्या कानावर असे काही शब्द पडले की तिला स्वतःवरच विश्वास बसत नव्हता. आई, खरंच माझी मोठी जाऊ तर एक नंबरची मूर्ख बाई आहे. माझं आज उपवासाच्या गोष्टी खाण्याचं मन होत होतं, त्यामुळे मी जरासं खोटं बोलली की आज माझा शनिवारचा उपवास आहे. तर ती उपवासाचे पदार्थ बनवण्यात व्यस्त झाली. उलट आज आईने पुरी भाजी आणि मसाले भात बनवण्यास सांगितले होते. तुला तर माहिती आहे की मी या सर्व गोष्टी खात नाही. पुरी पाहताच मला मळमळल्यासारखे होते. मी फक्त थोडंसं प्रेमाने बोलली आणि वहिनी लगेचच इतक्या सर्व गोष्टी बनवण्यास तयार झाली. खरंच ज्याला सासरच्या घरी तिची जाऊ मूर्ख मिळते तर काही बघायलाच नको. ती तर मोठे असो किंवा लहान, सर्वांना विचारून विचारून आवडीचे जेवण बनवत असते. मग स्वयंपाकघरात उभे राहून तिचे पाय दुखत असले तरी ती आजारी पडते, पण तरीसुद्धा औषध घेऊन काम करते. आणि सासू तर तिला आपल्या पायाखाली जणू दाबूनच ठेवते. कधी तिच्यासोबत व्यवस्थित बोलतसुद्धा नाही. आणि मला मात्र त्यांच्या डोक्यावर चढवून ठेवले आहे. यामागे काहीतरी कारण आहे, ते म्हणजे तू दिलेल्या भेटवस्तू, लिफाफे आणि मागच्या वेळेस जेव्हा मी पहिल्यांदा लग्नानंतर माहेरी आली होती तेव्हा तर तू मला सोन्याची अंगठी दिली होतीस. त्याचे गुणगान नातेवाईकांमध्ये आणि आजूबाजूच्या लोकांमध्ये करत असते. त्या म्हणत असतात की माझ्या लहान सुनेसारखी सून कुठेही मिळणार नाही. मोबाईलचा स्पीकर चालूच होता. समोरून आवाज आला की मग तर तू तुझ्या मोठ्या जावेसोबत अगदी व्यवस्थित वागत जा, जी थोडाफार प्रेमाने बोलल्यानंतर विरघळून जाईल. तू एक काम कर, तू नेसलेली साडी तिला भेट म्हणून दे. ती गरीब घरची आहे. तुझ्या उतरणीतल्या साड्या दिल्यानंतर ती खुश राहील आणि तुझे काम न सांगता करून देईल. ज्या प्रकारे तू सांगत आहेस त्या प्रकारे जर ती इतकी वेडी असेल तर उद्या तुझी मुलंसुद्धा अगदी आरामात मोठी होतील. हे सर्व ऐकून चांगले वाटले. माझी मुलगी आता त्या घरावर वर्चस्व गाजवेल असं बोलणारी इतर कोणी नसून वैशालीची आई होती. अनिताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझ्यासोबतच हे सर्व का होते? जर मी कुणाचे चांगले करायला गेले तर तीच लोक माझ्या मजबुरीचा फायदा घेतात. या घरात येऊन मला तीन वर्षे झाली. मी विचार केला होता की माझ्या चांगल्या वागणुकीमुळे सर्वांना आपलं करेल, सासू सासऱ्यांना आई वडील आणि दिराला भाऊ मानेन. पण पुढे होऊन सर्व काम करणे म्हणजे सर्वजण तिला मूर्ख समजू लागले. सासू सासऱ्यांनी तिला सेविका तर तिच्या दिराने तिला मोलकरीण बनवलं. नवऱ्याला याबद्दल तक्रार केली तर नवरा मात्र आपल्या कुटुंबासोबत होता आणि आपल्या कुटुंबाबद्दल काहीही ऐकायला तयार नव्हता. यामुळे जे काही घडत होते ते गपचूप सहन केले. पण नंतर जेव्हा दिराचे लग्न ठरले तेव्हा तिच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. तिने विचार केला की तिला स्वतःची सख्खी बहीण नव्हती, त्यामुळे मी माझ्या जावेलाच माझी लहान बहीण बनवीन आणि आपले सुखदुःख वाटेन. पण ती घरी येताच सासू सासरे तिचे गुणगान गाता गाता थकत नव्हते आणि वारंवार प्रत्येक गोष्टीत तिची तिच्यासोबत तुलना करत. दीर कोणत्याही कामाला तिला हात लावू देत नव्हता. दोन महिने गेले. वैशालीने अजूनपर्यंत स्वयंपाकघरामध्ये तोंडही दाखवले नव्हते. हो, पण जेव्हा काही चांगले खायचे असेल तेव्हा वहिनीसोबत गोड गोड गोष्टी करून आपले काम करून घेत. ती सुद्धा वेडी प्रेमाचे दोन शब्द ऐकताच विरघळून जात आणि आपली लहान बहीण समजून तिला प्रत्येक गोष्टीत वेळ न घालवता सर्व काम करून देत. आज सुद्धा तेच झाले. संपूर्ण स्वयंपाक तयार झाला होता, पण तिच्या सांगण्यावरून तिने परत स्वच्छता करून उपवासाचा स्वयंपाक बनवला. जे काही इतके गरजेचे नव्हते, पण तिचे मन राखण्यासाठी आणि अनिताने इतक्या मेहनतीने सर्व गोष्टी बनवल्या होत्या. सोबतच वैशालीला व्यवस्थित माहिती होते की सासू आणि महिला मंडळाच्या बायका संध्याकाळी येणार आहेत. त्यांच्यासाठी नाश्त्यामध्ये समोसे, पकोडे बनवायचे होते. खरंच कोणीतरी अगदी योग्य म्हटलं आहे की साध्या सरळ लोकांनाच मूर्ख बनवले जाते, कधी प्रेमाने तर कधी द्वेषाने. कारण ती लोक आपल्या गोष्टी समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचू शकत नाही. पण आता अजून नाही. शेवटी मी किती सहन करू, कधीपर्यंत दबावात राहू? शेवटी मी सुद्धा या घरची मोठी सून आहे. जो आदर लहान सुनेला दिला जातो तर मोठ्या सुनेला सुद्धा मिळालाच पाहिजे. हा विचार करून तिने आणलेल्या उपवासाचे पदार्थ परत नेले.
थोड्या वेळानंतर वैशाली स्वयंपाकघरात पोहोचली. वहिनी, माझे उपवासाचे जेवण द्या, मला भूक लागली आहे. मला वाटलं की तुम्ही खोलीत याल. वैशाली, आज अचानक दोन महिन्यानंतर तुझा शनिवारचा उपवास कुठून आला? आजपर्यंत तर तुम्ही कधी उपवास केला नव्हता, अनिताने प्रश्न विचारला. तेव्हा वैशाली घाबरत म्हणाली, अहो वहिनी, हे बघ, तुझा उपवास वगैरे काही नव्हता ना? अनिताने विचारले. वैशाली तिचे डोके खाली करून उभी होती. हे हे बघ, यापुढे माझ्यासोबत असा मजाक करू नकोस. दुसरी गोष्ट म्हणजे उपवासाचे सर्व पदार्थ मी खाल्ले आहेत. तुला जास्त भूक लागली आहे तर तू स्वतः बनवून घे. आजपासून दुपारचा स्वयंपाक मी आणि रात्रीचा स्वयंपाक तू बनवणार. दोन महिने झाले तुझी मेहंदी पूर्णपणे उतरली आहे. आता तुला स्वयंपाकघरात येण्यासाठी काहीही हरकत नसली पाहिजे. अनितांना मोठ्याने बोलताना पाहून लहान मुलगा मोहन आणि सासू निलिमा ताई धावत धावत स्वयंपाकघरात आल्या आणि म्हणाल्या, अनिता, लहान सुनेसोबत बोलण्याची ही काय पद्धत आहे? बिचारी नवीन आहे आणि तू तिला एकटं समजलंस का? मी तिच्यासोबत उभी आहे. जास्त हुकूम गाजवू नकोस, कळालं का? जसं चालत आहे तसंच चालत राहणार. नेहमी लक्षात ठेव की हे घर माझं आहे आणि इथे माझेच नियम पाळावे लागतील. आई, मला मान्य आहे की हे माझे घर नाही, तर कायद्यानुसार हे घर तुमचे सुद्धा नाही. ज्या प्रकारे मी या घरची सून म्हणून आली आहे त्याचप्रकारे तुम्ही सुद्धा या घरची सूनच आहात आणि सर्व सुनांसाठी घरातील नियम एकसारखेच असले पाहिजे. ज्या प्रकारे मी गेल्या तीन वर्षापासून घराची कामं करत आली आहे, आता माझी जाऊसुद्धा या घराची सदस्य आहे. त्याचप्रकारे तिलाही घरची जबाबदारी दिली गेली पाहिजे. आम्ही दोघीही सर्व काम वाटून घेतली पाहिजेत. त्यामुळे आज संध्याकाळचा चहा, नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था वैशाली करेल. आज नाही तर दररोज. निलिमाताईंनी पाहिले की मुलगा रोहन आपल्या खोलीच्या दिशेने जात आहे. तेव्हा ती ओरडत म्हणाली, बघितलं का की तुझी बायको कशा प्रकारे बोलत आहे? नुसती उद्धट झाली आहे. घरातील नियम कायदे सर्व काही बदलत आहे. तू तिला समजव, नाहीतर मला तिला घरातून बाहेर काढण्यासाठी दोन मिनिटेसुद्धा लागणार नाहीत. मग ती तिच्या माहेरी जाऊन बसली तरी मला काही बोलू नकोस.
एक मोठा श्वास घेत रोहन म्हणाला, आई, तसंही अनिता जे काही बोलत आहे ते तिचे एक एक शब्द अगदी योग्य आहेत. जेव्हा अनिता आणि वैशाली दोघेही या घरच्या सुना आहेत आणि या घराला सांभाळण्याची जबाबदारी दोघांची आहे तर भांडण कशाला? दोघांना त्यांच्या जबाबदाऱ्या वाटून दे. तू इतकी काळजी का करतेस? आणि तसंही अनिता इतक्या वर्षापासून तुझी सेवा करण्यात कुठेच कसर सोडली नाही, जे तू तिच्या एकही गोष्ट मानायला तयार नाहीस. आणि जर तू असं केलं नाहीस तर मला वाटेल की तू दोन्ही मुलांमध्ये भेदभाव करत आहेस व तसंच सुनांमध्ये सुद्धा करतेस. आपल्या मोठ्या मुलाचे म्हणजेच रोहनचे म्हणणे ऐकून निलिमाताईचे तोंड उघडेच राहिले. इतक्या वर्षानंतर मुलाने आपल्या मनातील गोष्ट बोलून दाखवली आणि तसंही तो कुठे चुकीचं बोलत होता. जिथे एका बाजूला रोहनवर त्याची पूर्ण घराची जबाबदारी टाकली होती, तर त्यांनी लहान मुलगा मोहनला सर्व गोष्टीचे स्वातंत्र्य दिले होते. जिथे रोहन आपली नोकरी करून संपूर्ण कुटुंब सांभाळत होता, तर मोहन व्यवसाय करून सुद्धा एक पैसासुद्धा घरात देत नव्हता आणि तरीसुद्धा आपल्या आई वडिलांचा खूप लाडका होता. तो लहान होता फक्त हेच कारण. आणि आज निलिमाताई दोन्ही मुलांमध्ये सुद्धा सुनासारखाच भेदभाव करत होते, जे पूर्णपणे चुकीचे होते, ज्याचा फायदा कुठे ना कुठे मोहन आणि वैशाली दोघेही घेत होते. तेव्हा निलिमाताई म्हणाल्या, जे होतं आले आहे ते बदलण्याची वेळ आली आहे. अनिता अगदी बरोबर म्हणाली होती. वैशाली, आजपासून तू सुद्धा तुझी जबाबदारी सांभाळ आणि आज आतापासून रोहन आणि मोहन दोघेही घराचा खर्च वाटून घेतील. निलिमाताईंना विचार केला की आतापर्यंत जी चूक माझ्याकडून झाली ती आता यापुढे होऊ देणार नाही आणि मला ती माझी चूक लवकरात लवकर सुधारायची आहे. तर मित्रांनो, ज्या घरात दोन मुलं आहेत त्या घरात दोन्ही मुलांना आणि येणाऱ्या सुनांना समान वागणूक मिळाली पाहिजे. जर वडीलधाऱ्यांनी दोघांमध्ये भेदभाव केला तर त्यामध्ये त्यांचेच नुकसान आहे. मग शेवटी अशी अवस्था होईल की ना घर का ना घाट का. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कथेला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. परत भेटू अशाच नव्या कथांसोबत. धन्यवाद.